अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा, नवरात्र अगदी आता काही दिवसांवरच येऊन पोहोचलेले आहे. तर त्यामुळे बघा महिलांनो, दादांनो, मी तुम्हा सगळ्यांना विनंती करून सांगते की नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपल्याला कुठले नियम पाळायला पाहिजेत, काय टाळायला पाहिजे. त्यानंतर बघा, स्त्री पुरुष सर्वांनाच हे अगदी महत्त्वाचे नियम पाळावे लागतात, कारण सूक्ष्म स्वरूपामध्ये देवीचा आपल्या घरामध्ये वास असतो. देवीचा बघा सगळीकडे अतिशय जास्त प्रभाव असतो. त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये काही नियमांचे पालन आपल्याला करायचं आहे, जेणेकरून काही चुका आपल्याकडून होणार नाही आणि आपल्या आयुष्यामध्ये मग दुःख संकट जे आहेत तर ते येणार नाहीत. बघा, तुम्हाला जर वाटत असेल की आपल्या आयुष्यामध्ये फक्त सुख आणि आनंद यावं, तर बघा यासाठी तुम्हाला नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये अत्यंत प्रभावी दिवसांमध्ये काही नियमांचे तुम्हाला पालन करायचे आहे. बघा, त्या सगळे नियम कुठले आहेत, अगदी सोपे सोपे नियम आहेत, ते मी तुम्हाला या आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा, नवरात्रीमध्ये तुम्ही जर हे नियम पाळले तर तुम्हाला नवरात्रीचा जे काही संपूर्ण फळ आहे ते तुम्हाला मिळेल. भलेही तुम्ही घटस्थापना नाही केली, काही व्रत नाही केले, तरीसुद्धा बघा हे नियम पाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. बघा, तुम्ही व्रत वगैरे पाळताय पण चुकून तुमच्याकडून काही या जो चुका झाल्या ना, तर तुम्हाला तुमचे जे काही व्रत वगैरे करताना त्याचं संपूर्ण फळ जे आहे ना ते तुम्हाला मिळत नाही. म्हणून देवीचा आशीर्वाद आपल्याला जर पाहिजे असेल, आपल्या डोक्यावरती देवीचा हात पाहिजे असेल, देवीचं संरक्षण कवच आपल्यावरती, आपल्या घरावरती, घराभोवती निर्माण व्हावं असं जर तुम्हाला वाटत असेल ना, तर मग बघा या चुका ज्या आहेत ना त्या आपल्या हातून तुम्हाला होऊ द्यायच्या नाहीत. काही नियम तुम्ही पाळा, कारण बघा नवरात्र ही अतिशय खूप महत्त्वाची आहे. वर्षातले हे जे 9 दिवस असतात हे अतिशय महत्त्वाचे असतात. बघा, 2 ऑक्टोबरला सर्व पितृ अमावस्या झाली की 3 ऑक्टोबरला लगेचच घटस्थापना होते आणि 3 ऑक्टोबर ते 11 ऑक्टोबर हे नवरात्रीचे दिवस आणि मग 12 ऑक्टोबरला दसरा आहे, ज्याला आपण विजयादशमी असं म्हणत असतो. तर या 9 दिवसांमध्ये आपण देवीच्या वेगवेगळ्या 9 रूपांची पूजा करत असतो. खूप लोक व्रत, उपासना, होम हवन हे सुद्धा करत असतात. बऱ्याचशा लोकांच्या घरी बघा घटस्थापना होते. माते बघा म्हणजे छोटे मातीचे जे मडके किंवा त्याला बोळके सुद्धा म्हटले जातं, जसं आपण सुगड पूजायला घेतो त्या पद्धतीचे भांडे घेऊन घटस्थापनेला वापरत असतात. पानं ठेवली जातात, त्याच्यामध्ये नागवेलीची पानं ठेवली जातात आणि त्याच्यावरती नारळ ठेवलं जातं. खाली माती झाकून त्यामध्ये धान्य टाकलं जातं आणि त्यानंतर ते जे धान्य आहे तर ते उगवतं. बघा, 9 दिवस या देवीच्या स्वरूपाची, घटाची आपण पूजा करत असतो. यासोबतच अखंड दिवा तर आपल्याला तो लावायचाच असतो. अखंड दिवा बघा कसा लावायचा याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेन. मग तुम्हाला जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तो कमेंटमध्ये तुम्ही नक्कीच कमेंट करा.
तर बघा, या आता व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये आपल्याला कोणते जे नियम आहेत ते आपल्याला पाळायला पाहिजे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घराची स्वच्छता. देवीला आईला बघा, आपल्या कुठल्याही देवी देवतेला स्वच्छता अतिशय प्रिय असते. स्वच्छतेच्या ठिकाणीच देवी देवतांचा वास असतो. तुम्ही एका साईडला व्रत वैकल्य करता आणि घर अतिशय अस्वच्छ आहे, गलिच्छ आहे असं करू नका. बघा, तुम्हाला तुमच्या घराची स्वच्छता करायची आहे. अस्वच्छ गोष्टीमध्ये नकारात्मकता साठवून ठेवण्याची क्षमता जास्त असते, त्यामुळे मग तुम्हाला आहे ना घर जे आहे ते तुमचं स्वच्छ ठेवायचं आहे. बघा, याच्या अगोदर एक घर कसं स्वच्छ ठेवावं किंवा ज्या आपल्या घरातल्या अडगळीच्या वस्तू आहेत त्या आपल्या घराबाहेर काढाव्यात याबद्दलचा एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ तुम्ही अवश्य पहा. तर बघा, घर स्वच्छता करणं हे सगळ्यात महत्त्वाचं काम आहे आणि हे नियम येणार घरातल्या बघा स्त्री पुरुष यांनी येणाऱ्या नवरात्रीमध्ये तुम्हाला या 9 दिवसांमध्ये बघा आपल्या घरामध्ये मंगल कलशाची स्थापना करायची आहे. मंगल कलश हे बघा मांगल्याचं प्रतीक असतं, ते आपलं देवी आईचे एक रूपच असते. आपल्या कुलस्वामिनीची आपण मंगल कलशाच्या स्वरूपामध्ये स्थापना करत असतो. मंगल कलशाची स्थापना बघा तुम्ही नक्की करा. मंगल कलशाची स्थापना कशी करायची या बद्दलचा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी तुमच्यासाठी लवकरच घेऊन येईन. त्यानंतर बघा, या 9 दिवसांमध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा 1, 3, 5, 9, 7 जितके जमतील तितके तुम्हाला पाठ करायचे आहेत. जर तुम्हाला पाठ करायला नाही जमत 9 दिवसांमध्ये तर एक पाठसुद्धा तुम्ही करू शकता किंवा मग यूट्यूबवरती जरी लावून तुम्ही ऐकले तरीसुद्धा चालेल. किंवा मग बघा, श्री गुरुपीठ ॲप आहे दिंडोरी प्रणित, ते केंद्राचे ॲप आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा अतिशय सुंदर पाठ आहे, तो लावून तुम्ही शांत चित्ताने ऐकू शकता. बघा, असं केलं तरीसुद्धा चालेल. आणि बघा काय करायचं, तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ अवश्य करायचा आहे. पुरुषसुद्धा जे आहेत ना ते दुर्गा सप्तशतीचा पाठ जे आहे ते करू शकतात. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घट. जर बघा तुम्ही घट बसवणार असाल तुमच्या घरामध्ये तर बघा तुम्हाला फक्त देवीचा टाक जो आहे तो त्या ठिकाणी ठेवायचा आहे आणि घटाची ज्या ठिकाणी आपण पूजा मांडतो तिथे बाकी देवांचे टाक ठेवायचे नाहीत. फक्त आपल्या कुलदेवीचा जो टाक आहे, मूर्ती आहे ती आपण तो एकच टाक तिथे घट ज्या ठिकाणी बसवतो तिथे ठेवत असतो. बघा, जेव्हा खंडोबांची नवरात्र असते चंपाषष्ठीच्या वेळेस, त्यावेळेस आपण कुलदेवतांचं म्हणजेच खंडोबाचं, भैरवबा यांचे आपण टाक बसवत असतो. त्यांचे ते दिवस वेगळे असतात. पण आता हे 9 दिवस देवीचे आहेत, देवीची सेवा करायची आहे, त्यामुळे घटस्थापनेमध्ये फक्त देवीच्या एकाच टाकाला जास्त महत्त्व आहे. मग तुम्ही देवीचा टाक किंवा मूर्ती ते जे आहे ते घटामध्ये बसवू शकता. बघा, बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडत असेल की मागच्या वर्षी आपण आपल्या देवघरातल्या देवांची या 9 दिवसांमध्ये पूजा करायची आहे का, आंघोळ करायची आहे का? तर बघा, 9 दिवसांमध्ये देवीची घटस्थापना केलेली असते, तर या घटामध्ये जो देवीचा टाक ठेवणार आहोत, जी देवीची मूर्ती ठेवणार आहे त्याला आपल्याला हलवायचं नाही. अगदी 9 दिवस, पहिल्या दिवसा सकाळी स्वच्छ अभिषेक वगैरे करून आंघोळ घालून तुम्हाला त्या घटाची व्यवस्थित स्वच्छता करून आपल्याला तो जो घट आहे तो बसवायचा आहे. अगदी तो दसऱ्यापर्यंत आपल्याला हलवायचा नसतो. बघा, दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो. मग आता इतर देव जे आहेत तर ते बघा, गणपती आहे, अन्नपूर्णा आहे, बाळकृष्ण भगवान, त्यानंतर जे काय तुमच्या देवघरातल्या ज्या मूर्ती असतील त्या आपल्याला बघा देवघरामध्ये ठेवायचे आहेत. त्यांची रोज तुम्ही जसं नियमाने देवपूजा करतात आंघोळ घालून तसं तुम्हाला करायचं आहे. 9 दिवस अगदी देवांची आंघोळ करू नये हा जो नियम आहे तर तो चुकीचा आहे, हा तुमचा भ्रम आहे. तर यामुळे बघा या 9 दिवसांमध्ये आपल्याला बघा व्यवस्थित देवांची, इतर देवांची सुद्धा पूजा करायची आहे. तुम्हाला वाटायचं बघा, ज्या ठिकाणी आपण घटाच्या स्थळी गणपतीची पण स्थापना करत असतो त्या ठिकाणी बघा तुम्ही गणपती ज्या ठिकाणी घटस्थापना करता त्या ठिकाणी तुम्ही सुपारी स्वरूपामध्ये गणपतीची स्थापना केली तरी सुद्धा चालू शकते. त्यानंतर बघा, गणपती जे आहेत ना ते मुख्य आपल्या देवाऱ्यामध्येच असायला पाहिजे, जे मेन आहेत ते. आणि देवाऱ्यामध्ये रोज त्यांची देवपूजा, देवांची आंघोळ हे झालंच पाहिजे. 9 दिवस अगदी आंघोळ करू नये अशी ही जी काही तुमची कल्पना आहे ना ती अतिशय चुकीची आहे. त्यानंतर बघा, बऱ्याचशा महिलांच्या डोक्यामध्ये असा प्रश्न येतो की माझे सासू सासरे आहेत ते वेगळ्या ठिकाणी राहतात, सासूबाई घटस्थापना करतात, त्या एक आमच्या घरी बसवलं जातं, मग पण मी पण इथे बसवलं तर चालेल का? तर बघा, तुम्ही असं करू नका. घट जे आहे ना ते आपलं एकच असतं, त्यामुळे ज्या ठिकाणी तुमचं मुख्य घर आहे, मेन घर आहे, त्या ठिकाणीच बघा आपले कुळातले सासू सासरे, तुमचे दीर जाऊ वगैरे जे असतील ना, म्हणजे तुमचे जे सख्खे भाऊ आणि त्यांचे आई वडील हे मिळून जे आपलं कुटुंब आहे ते तयार होत असतं. त्यामुळे संपूर्ण घराचा मिळून तुम्हाला एकच घट जो आहे तो तुम्हाला बसवायचा असतं. कारण बघा, टाक जे आहे ना ते देवी देवतांचे टाक वगैरे आपल्या घरामध्ये एकाच्याच घरी असतात. जेव्हा बघा दुसऱ्या घरी काही लग्न कार्य वगैरे असतात त्यावेळेस त्या घरामध्ये नवीन टाक जे आहेत ना तर ते केले जातात. जर बघा तुमच्या घरामध्ये असं केलेलं असेल की त्यांच्याकडे देवीचे वेगवेगळे टाक तुमच्याकडे पण आहेत आणि त्यांच्याकडे पण आहेत, तर मग तुम्ही वेगवेगळे घट बसवू शकतात का? पण बघा, जरा तुमच्या घरामध्ये टाक एकाच घरी असतील, तुमच्या सासू सासरे घट बसवत असतील तर तुम्ही ना फक्त दिवा जो आहे ना तो तुम्ही दिवा लावू शकता, पण घटस्थापना जी आहे ना ती तुम्हाला करायची नाहीये. तर बघा, बाकी इतर तुम्ही सगळं करू शकता, मंगल कलशाची स्थापना करू शकता, अखंड दिवा लावू शकता. त्यानंतर दुर्गा सप्तशतीच्या पाठाबद्दल सांगितलं ते तुम्ही करू शकतात. सासू सासऱ्यांकडून त्यांच्या घरी किंवा तुमचे जाऊ वगैरे असतील त्यांच्या घरी जर घट बसवलेले असतील तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही घटाचे दर्शन घेऊ शकतात. पण तुमच्याकडे जर टाक नसतील तर तुम्ही घट जे आहेत ना तर ते बसवू नका. मग तुम्ही बाकी इतर सगळं काही जे आहे ते करू शकता, व्रत करू शकता, वैकल्य सर्व काही तुम्ही करू शकता, ज्याला पारणे म्हणतो आपण 9 दिवसाचं ते तुम्ही करू शकता.
होम हवन इत्यादी सर्व काही तुम्ही करू शकता. पण बघा, जर तुमची इच्छा असेल तरीसुद्धा बघा सासू सासरे घरामध्ये घट हे व्यवस्थित पद्धतीने बसवलेले नाही आहेत. कारण बघा अतिशय तुमचं गाव बदललेलं आहे, शहर बदललेलं आहे, प्रथा ज्या आहेत त्यासुद्धा थोड्याफार ह्या बदलतच असतात. त्यामुळे तुमची घट बसवायची इच्छा असेल तर तुम्ही नवीन सुरुवात जी आहे तर ती करू शकता. पण मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला देवी आईला तुम्ही नारळ, खडीसाखर, फूल वगैरे अर्पण करून देवीला प्रार्थना करायची आहे की हे देवी आई, माझी घट बसविण्याची इच्छा आहे, मी यावर्षी घट बसवण्याचा विचार करत आहे, विघ्न न येता माझे कार्य जे आहे हे पार पडू दे आणि हे जे घट आहे तर ते 9 दिवसांमध्ये मला तुझी सेवा करायची आहे आणि ही सेवा करण्याची ताकद तू मला दे, अशी अगदी मनापासून तुम्हाला देवी आईला प्रार्थना करायची आहे आणि नारळ अर्पण करून ओटी द्यायची आहे. आणि मग बघा तेव्हापासून जर तुमची इच्छा असेल तर मग तुम्ही घट बसवायला सुरुवात करू शकता. पण घरामध्ये जसं मी तुम्हाला सांगितलं की सासू सासरे किंवा इतर कोणी ना असतील ते बसवत असतील तर तुम्ही मात्र बसवू नका. वेगवेगळे टाक असेल तर मग तुम्ही बसवू शकता. बघा त्यानंतरचा महत्त्वाचा नियम म्हणजे नवरात्रीच्या बघा या दिवसांमध्ये केस कापणे, नखे कापणे या गोष्टी ज्या आहेत ना ते करू नये. पुरुषांनी दाढी करू नये. 9 दिवसानंतर बघा हे सर्व तुम्ही करू शकता. त्यामुळे आता नवरात्र आहे ही ते 3 ऑक्टोबरपासून चालू आहे, हे मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. मग या 9 दिवसांमध्ये या ज्या गोष्टी करायच्या नाही आहेत ना तर त्यामागे सुद्धा एक आहे ना, प्रत्येक गोष्टीमागे एक सायंटिफिक कारण असतं. तर हे जे नियम आहे ना ते नियम तेवढे पाळणे सोपे आहेत. कारण बघा कुठे ना कुठे या गोष्टींचा जो परिणाम आहे तो आपल्या आयुष्यावरती होत असतो. म्हणून हा जो नियम आहे हा नियम तुम्ही नक्की पाळा. त्यानंतर बघा उपवासाच्या बाबतीत बऱ्याचशा बायकांना प्रश्न पडतो की पुरुषसुद्धा उपवास करतात. बघा हे 2-3 प्रकारे उपवास केले जातात. कोणी बघा अगदी पहिल्या दिवसापासून ते अगदी म्हणजेच घटस्थापनेपासून ते अगदी डायरेक्ट दसऱ्याच्या विजयादशमीपर्यंत उपवास सोडत असतात. त्यानंतर 9 दिवसाचे उपवास करत असतात. आणि बघा तुम्ही जर उपवास कसेही करा पण तुम्ही लक्षात ठेवा की या 9 दिवसांच्या उपवासामध्ये अगदी तुम्ही तिखट खारट असे जे पदार्थ आहेत ना ते तुम्हाला खायचे नाहीत. फळ, दूध हे सर्व पदार्थ घेऊन, ड्रायफ्रूट्स घेऊन तुम्ही उपवास जो आहे तर तुम्ही करू शकता. राजगिऱ्याचे लाडू खाऊ शकता, खजूर खाऊ शकता. बघा अति तिखट वगैरे ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या तुम्हाला खायच्या नाही आहेत. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये बघा भेंडीची भाजी पण कोणी कोणी खातं. त्यानंतर भोपळा ज्याला आपण डांगर म्हणतो, या डांगराची भाजीसुद्धा या 9 दिवसांच्या उपवासामध्ये चालते, तर ते सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तर बघा अगदी कमी तिखट वगैरे झणझणीत जेवण आपल्याला म्हणजेच तुम्हाला हे 9 दिवसांच्या काळामध्ये करायचं नाही. कारण जेवढं आपण तिखट वगैरे खात असतो तेवढं आपलं मन जे आहे ना ते तेवढंच तापट बनत असतं. म्हणून या 9 दिवसांमध्ये आपल्याला अगदी शांत आपलं मन राहण्यासाठी सर्वसाधारणपणे जे आपलं वागणं आहे ते आपलं साधारणच राहिलं पाहिजे. त्यामुळे हे जे मी पदार्थ तुम्हाला सांगितले आहेत ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता. बघा कधी कधी कोणी उठता बसता सुद्धा उपवास जो आहे ना तर तो करत असतात. <clears throat> घटस्थापनेच्या दिवशी उपवास धरायचा आणि तो दसऱ्याच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी सोडायचा, म्हणजे दुसऱ्या माळेला सोडायचा असतो तो. म्हणजे बघा दुसऱ्या दिवशी जेव्हा म्हणजे बघा घटस्थापनेच्या दिवशी पूर्ण दिवसभर उपवास करायचा आणि तो दुसऱ्या दिवशी दुसऱ्या माळेला आपण तो दुपारी जेवण करून सोडायचा असतो. आणि त्यानंतर बघा मग शेवटच्या दिवशी कोणी कोणी अष्टमीला उपवास धरत असतं, म्हणजेच आठव्या दिवशी, आणि नवमीला किंवा मग दसऱ्याला डायरेक्ट काही जण सोडत असतात. कोणी नवमीच्या दिवशी धरतं आणि दसऱ्याला सोडतं. म्हणजे तुम्ही एकतर अष्टमीला धरून दसऱ्याला उपवास सोडू शकता किंवा नवमीला उपवास धरून तो तुम्ही दसऱ्याच्या दिवशी सोडू शकता. आणि तुम्हाला दसऱ्याच्या ज्या दिवशी उपवास धरणार आहात त्याच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही जे नैवेद्याचं जेवण वगैरे करतो त्यावेळेस तुम्ही हे तुमचा उपवास जो आहे तो तुम्ही सोडू शकता. तर असे हे जे दोन प्रकार आहेत, तर एक तर संपूर्ण 9 दिवस किंवा एक तर उठता बसता, म्हणजे पहिल्या माळेला तुम्हाला उपवास धरायचा आणि दुसऱ्या माळेला सोडायचा आहे आणि शेवटी आठव्या किंवा नवव्या माळेला उपवास धरून 10व्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा जो उपवास आहे तो तुम्हाला सोडायचा आहे. तर बघा ज्या लोक आजारी आहेत, औषध गोळ्या वगैरे चालू आहेत, अशा लोकांनी आहे ना बघा, किंवा गरोदर महिला आहेत, ह्या सगळ्यांनी आहे ना उपवास नाही केलं तरी त्याला अगदी तुम्हाला झेपत असेल तरच तुम्ही हे जे उपवास आहेत ना तर ते तुम्ही करा. अगदी देवाच्या आहारी जाऊन तुम्ही नाही नाही मला उपवास करायचेच आहेत असा तुमचा अट्टहास नका करू. बघा देवाला सुद्धा माहिती आहे की तुमची कंडिशन काय आहे ते, त्यामुळे अगदी तुम्ही मनोभावे आहे ना, मनातला भाव हा खूप महत्त्वाचा असतो, म्हणून तुम्ही सेवा करा. तुमच्या शरीराला उपवास झेपत नसेल तर गरोदर महिलांनी तर कृपा करून तुम्ही हा जो उपवास आहे ना तो तुम्ही करू नका. आणि जर तुम्हाला करायचाच असेल तर तुम्ही उपवासाचे जे पदार्थ आहेत ना ते खाऊन तुम्ही उपवास करू शकता. तर बघा तुम्ही दोन जीवांचे असतात, त्यामुळे या गोष्टींची काळजी तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा अगदी काही जण निर्जळीसुद्धा उपवास करत असं हे तुम्ही करू नका. अगदी तिखट खारट पदार्थ सोडून बाकी उपवासाचे जे फळे वगैरे जे आहेत ते दूध पिऊन तुम्ही हे जे उपवास आहे ते करू शकता. तुमच्या शरीराला जसं झेपत असेल ना तसं तुम्ही करू शकता. 9 दिवसाचा जरी नाही केलं तरी उठता बसता जो उपवास असतो तो केला तरीसुद्धा चालेल. बघा आपल्याकडून कधी कधी काही गोष्टींचं सेवन केलं जातं, यामुळे आपला उपवास जो आहे ना तो तुटला जातो, त्याची जाणीवसुद्धा आपल्याला होत नाही, आपला उपवास तुटलेला आहे. पण नवरात्रीचे बघा मी तुम्हाला सांगितलंच आहे की अगदी व्यवस्थित सगळी माहिती मला ची जुळवाजुळव करूनच तुम्ही उपवास जो आहे ना तो तुम्ही उपवास करा, नाहीतर मग बघा आपल्याला उपवास करण्याचा काहीच अर्थ राहणार नाही. फार तिखट खारट वगैरे तुम्हाला खायचं नाही. बघा कधी कधी आपल्याला अशी पण वेळ येते की उपवास काहीतरी अशी वेळ येते की उपवास आपल्याला सोडावाच लागतो. बघा कोणाला काहीतरी शरीराच्या अडचणी असतात, हॉस्पिटलाइज व्हावं लागतं, देव करो की अशी वेळ कोणावरती येऊ नये.
पण मी तुम्हाला सांगते, आपण माणूस आहेत, कधी काय आपल्या आयुष्यामध्ये गोष्टी घडतील हे आपण सांगू शकत नाही. त्यामुळे बघा उपवास जे आहे ना ते तुम्ही 9 दिवसांचे धरले आणि अगदी तुम्हाला सोडावाच लागला तर देवासमोर बसून तुम्हाला प्रार्थना करायची आहे की अशा अशा गोष्टींमुळे, ह्या ह्या कारणामुळे मला हा जो उपवास आहे तो सोडावा लागतोय. आणि देव आपले बघा हे आपल्यासाठीच असतात. त्यामुळे फक्त तुम्हाला अगदी मनोभावे सेवा करायची आहे. मनापासून केलेली सेवा ही अतिशय प्रिय आहे. त्यामुळे कुठल्याही अडचणीमुळे उपवास सोडावा लागला तरीसुद्धा तुम्ही काळजी करू नका. देवाला नमस्कार करून नाक घासून तुम्हाला माफी मागून मग उपवास सोडू शकता. बघा पुढचा अतिशय महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मासिक धर्म. बघा मासिक धर्म आपल्या हातामध्ये नसतो, ती एक नैसर्गिक क्रिया आहे, त्यामुळे आपण ते थांबवू शकत नाही. त्यासाठी काही पर्यायच नाही आणि ते बळजबरी थांबवणं हे सुद्धा चुकीचं आहे. त्या म्हणून बघा जर मासिक धर्म समजा पहिल्या वेळेसच म्हणजे घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी तुम्हाला आला असेल तर तुम्ही घटस्थापना कोणाकडून तरी करून घेऊ शकता. घरातल्या पुरुष मंडळींनी सुद्धा घटस्थापना केली तरी सुद्धा चालू शकते. बघा घरामध्ये मुलगा मुलगी कोणीही असेल तरी सुद्धा चालेल. बऱ्याच वेळेस प्रश्न असतो की विधवा आहे मी, घटस्थापना करू का, की मी घटस्थापना केलेली देवाला चालेल की नाही. बघा ती देवीची सेवा आहे, उपासना आहे. त्यामुळे तर तुम्हाला मासिक धर्म असेल तर ते घरातल्या इतरांकडून करून घ्या किंवा मग बघा शेजाऱ्यांपाजाऱ्यांकडून कोणाकडूनही तुम्ही करून घेतलं तरी चालेल. आणि अगदी विधवांनी सुद्धा घटस्थापना जरी केली तरी सुद्धा चालू शकेल, काहीही हरकत नाही. तर बघा फक्त मासिक धर्मातले 4 ते 5 दिवस झाल्यानंतरच तुम्हाला बघा ज्यावेळेस तुमचा मासिक धर्म संपेल त्यावेळेस 5व्या दिवशी डोक्यांवरून तुम्हाला केसांवरून पाणी घेऊन आंघोळ करायची आहे, केस धुवायचे आहेत आणि पूजेच्या घरामध्ये गोमूत्र शिंपडून मग तुम्ही ही जी सेवा आहे ती पुढे कंटिन्यू करू शकता. त्यानंतर बघा घटस्थापना केलेली दुसऱ्या माळेला आणि तिसऱ्या माळेला किंवा इतर मध्येच कधी ते कुठेतरी एखादा तुम्हाला तुमचा मासिक धर्म आला तर मग तुम्हाला काय करायचं आहे की तेवढे दिवस जे आहेत ते घरातल्या इतरांना तुम्ही देवीच्या ज्या काही आपण ज्या काही माळेला जे फुलांचे अर्पण करत असतो, माळ ते नैवेद्य वगैरे अर्पण करत असतो, तर बघा हे घरातल्या इतरांनी करू शकता किंवा मग शेजारी पाजारी कोणाकडून सुद्धा करून घेतलं तरी सुद्धा चालेल. बघा परत शेवटच्या दिवशी तुम्ही स्वच्छ केसांवरून आंघोळ वगैरे करून गोमूत्र शिंपडायचं आहे आणि परत बघा तुम्ही तुमच्या सेवेला जो आहे ती सुरुवात करू शकतात. तर हे अगदी सोपं आहे. बघा देवीला माहीतच आहे, देवीसुद्धा एक स्त्रीच आहे, त्यामुळे ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना त्या आपण थांबवू शकत नाही. पण बघा आता सुतकामध्ये बघा आपण तुम्हाला जर समजा घटस्थापनेच्या अगोदरच जर तुम्हाला सुतक लागलेलं असेल तर घटस्थापना जी आहे ना ती तुम्ही करू शकत नाही. पण जर समजा घटस्थापना केल्याच्या नंतर तुम्हाला जर सुतक लागलं, कोणी आपल्या कुळातलं वगैरे वारलं तर मग शेजारचे जे लोक असतात त्यांच्याकडून तुम्हाला ही जी देवीची सेवा आहे ना ती करून घ्यायची आहे. किंवा मग तुम्ही एखाद्या ब्राह्मणांकडून, गुरुजींकडून, पंडितांकडून हे जरी करून घेतलं तरीसुद्धा चालेल. कारण बघा घटस्थापना जी आहे ना ते आपण सुतकामध्ये करत नाही. कमीत कमी बघा 13 दिवस तरी ते पाळलं जातं. त्यामुळे प्रत्येकाच्या भागानुसार प्रथा ह्या थोड्याशा वेगवेगळ्या असतात. बघा जितके दिवस तुमच्याकडे हे सुतक पाळलं जातं तेवढे दिवस तुम्हाला ते पूर्ण पाळायचं आहे. घटस्थापना केली गेली तर पूजेचं विसर्जन वगैरे इतर सगळ्या गोष्टी तुम्हाला शेजारच्यांकडून किंवा गुरुजींकडून, ब्राह्मणांकडून करून घ्यायच्या आहेत. आणि देवाला तुम्हाला फक्त रोज तुम्ही जी काही सेवा करू शकतात म्हणजे बघा, पुस्तकांना वगैरे हात न लावता मोबाईलमध्ये मंत्र स्तोत्र वगैरे जे काही आहे हे सगळं तुम्ही ऐकू शकता. त्याला असे काहीही बंधन नाही आहे, काहीही नियम नाही आहेत. त्यानंतर बघा, अतिशय महत्त्वाचं आहे, अगदी घट विसर्जन करण्याची सुद्धा तुम्ही घाई करू नका. सगळं व्यवस्थित, सगळे तुम्हाला मदत करतात बघा. कारण काय होतं की या ज्या गोष्टी आहेत ना ह्या सर्व नैसर्गिक असतात, ह्या गोष्टी आपण थांबवू शकत नाही. त्यामुळं काय करायचं की तुम्हाला 9 दिवसांमध्ये बघा, तुम्ही जर अतिशय पूर्ण व्रत करत असाल, उपवास करत असाल तर मग शक्यतो 9 दिवसांमध्ये दुपारी तुम्ही झोपण्याचं टाळा. बघा, काहीसे लोक जे असतात ते वर्किंग वुमन्स वगैरे असतात, स्त्रियांना कधी कधी सवय असते की बघा त्या दुपारी झोपतात. जर तुम्ही प्रेग्नंट वगैरे आहात, आजारी आहात तर त्या गोष्टीमध्ये मग त्यांना सांगायचं महत्त्वाचा नियम म्हणजे की हे नियम तुम्हाला पाळायचे नाही आहेत. तुमच्या तब्येतीची काळजी घेऊनच तुम्हाला हे सर्व जे नियम आहेत ना ते पाळायचे आहेत. त्यानंतर बघा, दुपारी अगदी तुम्हाला 2-2 3-3 तास काही जणांना झोपायची सवय असते, त्यामुळे तुम्ही ते असं करू नका. त्याचे जे वाईट परिणाम आहेत ते घट बसवल्यानंतर अखंड दिवा आपल्या घरामध्ये चालू असतो, त्यामुळे कुठे बाहेर वगैरे जायचं असेल तर अगदी 2-2 दिवस तुम्ही घराला कुलूप लावून जाऊ नका. घरामध्ये बघा रात्री कोणीतरी आपल्या असलंच पाहिजे. बघा, घरामध्ये आपण सगळेजण नोकरी करणारे आहोत, मुलं शाळेत जाणारे आहेत, त्यावेळेस एखाद्या वेळेस ठीक आहे. पण दिवसभर जर तुम्ही कुलूप लावून सकाळी पूजा अर्चा करून गेलो, दिवसभर लॉक लावलं, संध्याकाळी घर उघडणारच आहे, पण बघा सेवा वगैरे करणारच आहे, पूजा मंत्र वगैरे म्हणणार आहे, दिवा अगरबत्ती हे सर्व ह्या गोष्टी आपण करणार आहोत. ही गोष्ट जी आहे ना ती वेगळी आहे. पण बघा, जर 2-2 दिवस तुम्ही घर सोडून जर बाहेर जाणार असाल कुठे गावाला वगैरे तर ते तुम्ही तसं करू नका. कारण आपल्या घरामध्ये दिवा आहे, घट आहे, ते बसवलेले आहेत, त्यामुळे तुम्हाला घराला जे आहे ना कुलूप लावून तुम्हाला ते कुठेही जायचं नाही आहे. त्यामुळे काय होतं, आपल्या घरामध्ये देवी आईचं आगमन झालेलं आहे आणि आपण हे जाणं हे चुकीचं आहे. त्यामुळे तुम्हाला हे जे आहे ना हे करणं चुकीचं आहे. त्यामुळे या ज्या गोष्टी आहेत ते तुम्ही करू नका. त्यानंतर बघा, दिव्याला बघा जर काजळी वगैरे आली की नाही आली हे व्यवस्थित बघूनच तुम्हाला आहे ना कुठे बाहेर जाणार असेल तर जायचं आहे. आणि जेव्हा तुम्ही परत याल ना ते हे अतिशय महत्त्वाचं आहे बरं का. कारण हा जो अखंड दिवा असतो हा आपल्याला या 9 दिवसाच्या काळामध्ये विझू द्यायचा नसतो. त्यामुळे हे तुम्हाला काळजी तर घ्यायचंच आहे. त्याचबरोबर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला मद्यपान करायचं नाही, घरातही नाही आणि बाहेरही नाही. मद्यपान, धूम्रपान हे वगैरे तुम्हाला ह्या गोष्टी करायच्या नाही, पाळायचं आहे. घरातली स्त्री बघा तुमच्या एवढी मनोभावे अगदी सेवा करते आणि तुम्ही बाहेर कुठेतरी काही तुमच्या मनासारखं वागत करताय, हे थोडंसं चुकीचं आहे. त्यामुळे हे तुम्हाला करायचं नाही आहे, ह्या नियमांचं पालन करायचंच आहे. बघा, त्याचबरोबर तुम्हाला या 9 दिवसांमध्ये ज्या कोणी बाळासाठी ट्रीटमेंट वगैरे घेत आहेत, त्यांचे उपचार चालू आहेत, त्यांनी ब्रह्मचर्याचं पालन नाही केलं तरी चालेल. पण बाकीचे जे इतर असे ज्यांचं काही असे प्लॅनिंग्स वगैरे नाही आहेत त्यांना मात्र आवर्जून आहे ना हे ब्रह्मचर्याचं पालन या 9 दिवसाच्या काळामध्ये करावं. मग देवी आई जी आहे ना ती सूक्ष्म स्वरूपामध्ये सगळीकडे तिचा वास असतो. हे दिवस इतके प्रभावी आहेत, त्यामुळे आपलं मन विचलित होईल अशा ज्या काही गोष्टी आहेत ते आपल्याला करणं टाळायचं आहे. या 9 दिवसांमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरामध्ये कटकटी, भांडण, वादविवाद, चिडचिडेपणा, रागराग, आदळआपट या ज्या गोष्टी आहेत ना या करायच्या नाही आहेत, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. या 9 दिवसांमध्ये बघा काही प्रवास दिवसांमध्ये बघा गणपतीचे 10 दिवस, नवरात्रीचे दिवस ही काळजी घ्या तुम्ही. त्यानंतर हे बघा टाळी कधीही एका हाताने वाजत नाही, पण या ज्या गोष्टी आहेत ना ह्या एकमेकांवरती अवलंबून असतात, त्यामुळे सगळ्यांनी मिळून ह्याची काळजी घ्यायची आहे. घर सगळ्यांचंच आहे, घरातल्या सगळ्यांची प्रगती व्हायला पाहिजे, त्यामुळे घरातल्या अशा गोष्टी वाईट शिवीगाळ वगैरे होणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. मोठ्यांचा अपमान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. कोणाबद्दल अपशब्द वापरायचे नाही आहेत. त्यानंतर व्रत करताय, उपवास करताय, त्यांनी जर स्वतःच्या मनावर खूप संयम ठेवायचा आहे बघा, कारण आपण स्वतःवर व्रत करतोय ना तर मग आपण ही काळजी घेतलीच पाहिजे. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट म्हणजे या 9 दिवसांमध्ये कोणाला तुम्हाला उसने पैसे द्यायचे नाही आहेत. जर मग तुम्ही म्हणाल की आता कोणाला मदत करायची असेल तर मग कसं, तर बघा समजा तुम्हाला अगदी कोणाला तरी पैसे देण्याची वेळ आलीच तर कमीत कमी संध्याकाळच्या वेळेमध्ये तुम्हाला हे पैसे जे आहेत ना ते द्यायचे नाही आहेत. बघा संध्याकाळी माता लक्ष्मी आपल्या घरी येण्याची वेळ असते, दिवा अगरबत्ती लावत असतो आपण, अगदी प्रकाश अंधार, आपलं घर जे आहे ते आपण अंधारामध्ये ठेवत नाही, प्रकाश करत असतो. त्यामुळे बघा याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे, म्हणूनच आपण ह्या सगळ्या गोष्टी करत असतो. बघा अगदी कोणी चालून मला हे दे, 5,000 दे, 10,000 दे, बघा तो वेळ आल्यावर बघा त्या माणसावर खरंच अशी वेळ असेल तर तुम्ही मदत करू शकता. पण बघा ही जी मदत आहे ती तुम्ही अगदी सकाळच्या वेळेत करा. शक्यतो कोणाला या 9 दिवसांमध्ये तुम्हाला पैसे देणं जे आहे ते तुम्हाला टाळायचं आहे, कारण असं केलं तर लक्ष्मी जी असते ना तर त्या लक्ष्मीला असले आपल्या ह्या प्रभावी दिवसामध्ये कोणाला तुम्ही देऊ नका. त्यामुळे बघा मी म्हणत नाही की तुम्हाला मदत करू नका, मदत हे आपल्याला केलंच पाहिजे, पण काळ वेळ अडीअडचणी ह्या सर्व बघून तुम्हाला करायची आहेत. त्यानंतर बघा काय करायचं आहे की तुम्हाला ह्या सर्व गोष्टींची काळजी घ्यायचीच आहे. त्याचबरोबर बघा या 9 दिवसांमध्ये आपल्या दारामध्ये कोणी आलं, कुत्रं, मांजर, गाय कोणीही आलं तरी त्याला खायला तुम्हाला यथाशक्तीने काहीतरी द्यायचंच आहे. किंवा कोणी मागायला आलं तर त्यांना तुम्हाला पाणी द्यायचं आहे, चहा द्यायचा आहे, काहीतरी तुम्हाला खायला द्यायचं आहे, काहीतरी तुम्हाला यथाशक्तीने आहे ना मदत जी आहे ना ती तुम्हाला करायची आहे. त्या माणसांना, आलेल्या माणसांना तुम्हाला हकलवून द्यायचं नाही आहे. ह्या अगदी छोट्या आणि महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत ना त्या तुम्हाला पाळायच्या आहेत. त्यानंतर बघा एखादी कोणी सवाष्ण स्त्री तुमच्या घरी आली किंवा कुमारिका आली तर त्यांना तुम्हाला काहीतरी चहा, दूध, फळं, हातामध्ये साखर हे असं तुम्हाला द्यायचं आहे. त्यांना रिकाम्या हाताने ना तुम्हाला पाठवायचं नाही, कारण हे जे देवीचे 9 दिवस आहेत तर बघा सवासण महिला आणि कुमारिका देवी हे देवीचंच एक रूप मानलं जातं. त्यामुळे या गोष्टींची काळजी तुम्हाला घ्यायचीच आहे. नवरात्रीमध्ये बघा 9 दिवसामध्ये बरेचसे लोक चपलासुद्धा घालत नाहीत, अनवाणी पायाने फिरत असतात. पण बघा आजकाल खूप कमी लोक असे दिसत असतात, काही नियम पाळतात आणि काही नियम पाळत नाहीत. ठीक आहे, तुम्हाला जर पाळणं ठीक असेल तर तुम्ही पाळा, पण बघा 99% लोकांना हे नियम पाळतच नाहीत. पण कमीत कमी या दिवसांमध्ये ना तुम्हाला चपला घालू नका असं मी म्हणत नाही, कारण आपल्याला ती सवय असते. पण चपला घालताना वगैरे ना तुम्हाला ती चमड्याची वगैरे चपला असतील तर त्या तुम्हाला घालायची नाही आहेत, कारण चमड्यांची वगैरे चपला असताना ते प्राण्यांपासून बनवले असतात. त्यामुळे तुम्हाला चामड्यांच्या वस्तूंचा वापर या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये करायचं नाही आहे. त्यामुळे मी तुम्हाला विनंती करून सांगते की अगदी घरामध्ये वगैरे जर तुम्ही चपला वापरत असाल तर घरामध्ये चपला तुम्ही वापरू नका. त्यानंतर बघा मी तुम्हाला हेच सांगेन की नवरात्रीच्या दिवसामध्ये ह्या ज्या काही छोट्या छोट्या चुका आहेत ना त्या आपल्याकडून होऊ द्यायच्या नाही. आणखीन एक महत्त्वाचं म्हणजेच की या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये तुम्हाला काळे कपडे वापरायचे नाही आहेत. पुरुषांनीसुद्धा या गोष्टींची काळजी घ्यायचीच आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की चामड्याच्या पण वस्तू वापरायच्या नाहीत, लेदरची चप्पल, वॉलेट, लेदर पर्स, बेल्ट वगैरे सेवा करताना तरी कमीत कमी तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत ना त्या वापरायच्या नाही आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आपण या 9 दिवसांमध्ये सेवा उपाय करत असतो यावेळेस महिलांनी यांना शक्यतो साडी घालण्याचा प्रयत्न करा, कारण ती आपली परंपराच आहे. त्यामुळे ड्रेस घाला, काहीही घाला, पण जेव्हा तुम्ही पूजा करत असाल त्यावेळेस हातामध्ये तुमच्या बांगड्या, जे सुवासिनीचे अलंकार आहेत हे अलंकार आपण आपल्याला जे आहे ना ते घातलंच पाहिजे. या नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये बघा एखादी स्त्री अगदी साजं शृंगार करून आलेली असेल तर आपल्याला तिला पाहून पण किती प्रसन्न वाटत असतं. अगदी असं नाही की जीन्स टॉप वगैरे घालून तुम्ही पूजा करू शकत नाहीत, पण हे जे आहे ना ते आपल्या संस्कृतीला शोभत नाही. त्यामुळे हे छोटे छोटे नियम जे आहेत ना त्या नवरात्रीच्या दिवसामध्ये तुम्हाला पाळायचे आहेत. बघा बरेचसे लोकांना वाटत असेल की आम्ही जीन्स टॉप घातलं म्हणून काय देवी आम्हाला प्रसन्न होणार नाही का, तर असं नाही, होऊ शकते, पण आपल्या ज्या परंपरा आहेत ना ह्या परंपरा ज्या आहेत त्या आपल्याला पाळल्याच पाहिजे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीचा वास जो आहे ना तो सर्वत्र असतो. आपल्या घरामध्ये आपण घट बसवलेले असतात, सूक्ष्म स्वरूपामध्ये देवीचा वास सगळीकडे असतो. त्यामुळे घर आपलं जे आहे ना ते एकटं सोडून तुम्हाला घर बंद करून कुठेही जायचं नाही. कुठे पाहुणे आले केले तरी त्यांच्यासोबत फिरायला वगैरे जायचं असेल तरी तुम्ही लांब मुक्कामाच्या ठिकाणी जायचं असेल तर ते तुम्हाला पाळायचं आहे, कारण घरामध्ये कुणीतरी एखादा व्यक्ती पाहिजेच, जेणेकरून आपलं जे काय अखंड दिवा वगैरे आहे, जी काही सेवा आहे ना ती आपली व्यवस्थित झाली पाहिजे. त्यानंतर बघा एखाद्या पौर्णिमेला वगैरे सुद्धा तुम्ही जाऊ शकता न विजयादशमी झाल्यानंतर.
त्यानंतर बघा, तुमची मुलगी आहे, लग्न होऊन ती सासरी गेली, पण ती डिलिव्हरीसाठी तुमच्याकडे आलेली आहे, पण तिचं कुळ जे आहे ना ते वेगळं असतं, तिला विटाळ असतो, हे मान्य आहे. परंतु बघा, तुम्ही जिथे घट वगैरे बसवताना त्या ठिकाणी तुम्ही घट बसवू शकता, पण तुमच्या जी मुलीची ती रूम आहे ती वेगळी असलं पाहिजे. बघा, तुमचं एक रूमचंच घर आहे, छोटं आहे, तर मग कमीत कमी त्या घटापासून तुमच्या मुलीचा जो बेड आहे, पलंग आहे, तो थोडासा लांब तुम्हाला ठेवायचा आहे. याची काळजी घेऊन तुम्हाला हे सर्व करायचं आहे. त्याला भरपूर पर्याय आहेत, आपण जर केलं ना तर खूप आपल्याला सुचतं. बघा, आपण कारणच शोधत असतो की मुलीचं कुळ वेगळं असतं, त्यामुळे तुमच्या कुळामध्ये कोणाची डिलिव्हरी झाली असेल तर विटाळ लागतो, त्यामुळे तुम्ही घटस्थापना वगैरे या सर्व गोष्टी ज्या आहेत ना तर त्या तुम्हाला करता येणार नाहीत. बघा, मंदिरामध्ये बघा जाऊन सुद्धा काही जण घट बसवत असतात, पण बघा प्रत्येकाच्या प्रथा मी जसं सांगितलं सुरुवातीला तशा वेगवेगळ्या, जशी गाव ओलांडतो तसं वेशसुद्धा ओलांडली जाते. राज्य बदलले की सगळंच बदलून जातं, प्रथा बदलतात. अगदी बाजूच्या घरांमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रथा तुम्हाला पाहायला मिळतील. आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला जितकं शक्य होईल तितकं नवरात्रीमध्ये पाळायच्या नियमाची माहिती दिलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.